नमस्कार मित्रांनो, मी राहुल तुम्हा सगळ्यांना स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल आठ रगतमध्ये. तर आज आहे आपला आहे सो सतरा तारीख, सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आपण चाललो आहे shegaon दर्शनासाठी. तर इथून आपण जाणार आहे जुन्नरला. त्याच्यानंतर जुन्नरपासून आपली अजून काही आपले मित्र जो आहेत ते ॲड होणार आहेत. तर डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी आता बाय मोठा मोटर ब्लॉगिंग सेटअपमध्ये. चला.
आता जो आपला व्हिडिओ येतो आहे हा बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे. जवळजवळ मला वाटतं दोन ते तीन महिन्यानंतर आपला हा व्हिडिओ येतो आहे. आता व्हिडिओ लेट येण्यामागचं कारण असं आहे की मी जो आहे जॉब रिझाईन केला, त्याच्यानंतर आपला कॅमेरा खराब झालेला, कॅमेरा नवीन घेतला, हे सगळं करण्यामध्ये मला दोन ते तीन महिने लागले. आता जो नवीन जॉब चालू आहे आपला त्याची पण ट्रेनिंग चालू आहे अजून, तोही ट्रेनिंग फेजमध्ये तर आपल्याला सर्व गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तर चला आता आपण कुठे चाललो, जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण चाललो आहे shegaonला. तर shegaonला आपण जाण्यासाठी इथून आपण निघालो आहे. आता जुन्नरला जाणार आहोत आपण. जुन्नरला माझे जे आहेत सगळे चुलत भाऊ आणि आम्ही सगळा परिवार एकत्र येणार आहे. त्यानंतर तिथून आम्ही जाणार shegaonला. तर असा जो काही प्लॅन आहे हा जवळजवळ आपला दोन ते तीन दिवसाचा प्लॅन आहे shegaonला जाण्याचा. तर जवळजवळ आपण एक दहा ते अकरा अकरा जण आहोत आपण जे की चाललो आहे तिकडे. तर shegaon जे आहे कमीत कमी आसपास आहे सातशे साडेसातशे किलोमीटर. आपण जाणार आहे समृद्धी हायवेने. हा बाईकवरून आपण फक्त जुन्नरला जाणार आहोत, तिथून पुढे आपण नंतर कारने जाणार आहोत. कार म्हणजे आपण क्रुझर गेलेली आहे. गावचे एक मित्र आहेत, त्यांचे पप्पांचे मित्र आहेत, त्यांचीच आपण क्रुझर बुक केली आहे. आणि तिथून मग आपण जाणार आहोत सरळ समृद्धी हायवेने. हा असा काही आपला दोन ते तीन दिवसाचा प्लॅन आहे. आता जो आहे गोप्रोची तुम्ही फक्त क्वालिटी बघा. जवळजवळ मला गोप्रो पडला आपला पूर्ण सेटअप सगळा एकतीस हजाराचा, विदाऊट माईक इन्क्लुडिंग. माईक आपल्याकडे ऑलरेडी होता मोनोचा, तो आपण वापरतोय माईक. बाकी गोप्रोची तुम्ही फक्त क्वालिटी बघा, काय खतरनाक दिसतंय ना. हा, आणि जे आता मी जे काही बोलतोय तो व्हॉइस ओव्हर करतोय, कारण की मला माहिती नव्हती सेटिंग त्याच्यामध्ये करावी लागते गोप्रोमध्ये माईक अडॅप्ट अडॅप्टर लावल्यानंतर माईक चालू करायची. त्याच्यामुळे व्हॉइस जो आहे तो काही क्लिपला रेकॉर्ड नाही झाला किंवा मी काही क्लिपमध्ये जे बोललो आहे तो प्रॉपर त्याच्यामध्ये आवाज आला नाही आहे. त्यामुळे आता आपण जो करतोय तो व्हॉइस ओव्हर करतोय. चला आता आत्तापर्यंत जी मी बडबड केली, आता मी शांत बसतो आणि आता तुम्हाला काय करायचं ते सांगतो मी तुम्हाला. तर आत्तापर्यंत जे झाले तर आपले तीन मिनिटं पावणे तीन मिनिटाच्या आसपास व्हिडिओ आलेला आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं आहे व्हिडिओला लाईक.
लाईक करायचं, एक कमेंट करायची. तुम्हाला जी गोष्ट आवडेल ती कमेंट करा. व्हिडिओ चांगला वाटला, क्वालिटी चांगली वाटली, जे आवडेल तुम्हाला ते कमेंट करा. जर कमेंट करायला काहीच नाही आहे तर सिम्पल रामकृष्ण हरी लिहा कमेंटमध्ये, बाकी अजून काही नको. आणि हां, सबस्क्राईब तर नक्की करायचं आहे. एक मराठमोळा यूट्यूबर आहे मी, त्यामुळे सबस्क्राईब तर नक्की करा. जवळजवळ आपले दोनशेच्या आसपास सबस्क्रायबर आहेत, दोनशे दोनशे वीसच्या आहेत, दोनशे वीस आहेत. हा व्हिडिओ टाकल्यानंतर आता किती होतात त्याच्यानंतर ते बघू. सध्या आपण जे चाललो आहे ते कल्याण ते माळशेज घाट या रूटला आहोत. वाया माळशेज घाट आपण जाणार गणेश खिंड, गणेश खिंडीनंतर जाणार आपण जुन्नरमध्ये. तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट जी करायची आहे ते करायचं आहे मला इंस्टाग्रामवरती फॉलो. इंस्टाग्रामची जी लिंक आहे मी ती डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. त्यानंतर आपल्या इथे यूट्यूबच्या चॅनलच्या खाली इथेच कुठेतरी तुम्हाला नाव पण दिसेल आपलं की इंस्टाग्रामवरती काय आहे. बाकी समोरचा नजारा बघा कसा आहे, वाटतं की नाही जरा पैसे खर्च केले तर क्वालिटी पण आलीच पाहिजे. ठीक आहे, तर ओव्हरटेक करताना जरा नीट ओव्हरटेक करा. आता जो टी व्ही एसवाला गेला ओव्हरटेक करून, थोडा आरामात बघा, समोरून ट्रक येतात जे घाटाचे असतात, जे आपल्या रोडच्या मधोमध ज्या व्हाईट लाईन मारलेल्या असतात, गॅप गॅपवाली लाईन आहे ही जसे की, याचा अर्थ तुम्ही ओव्हरटेक करू शकतात. ही जर पूर्ण फिल केलेली असेल तर ओव्हरटेक नाही करू शकत. थोडं बाईक राईड करताना थोडंसं आपलं जे आहे काळजी घ्या. तर लाईक केलं ना, हो की नाही ते पण कमेंट करून सांगा. तर मला खात्री आहे आत्तापर्यंत तुम्ही लाईक कमेंट शेअर तर नक्की केला असेल आणि सबस्क्राईब पण करा. तर आत्ता जे आहे मी तुम्हाला सांगतोय की जे रायडिंग करताना कोणत्या कोणत्या गोष्टीचं जे आहे आपण आपल्याला काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिले हेल्मेट, बेसिक हेल्मेट जो कुठलाही असेल तो घाला, फक्त I S O certified असला पाहिजे. त्यानंतर रायडिंग ग्लव्स आणि सगळ्यात मेन गोष्ट जे की नवीन रायडर चुकी करतात ते म्हणजे आहे शूज, ते कॉम्प्रोमाइज करतात. काही काही रायडर्सना मी बघितलं जे की चप्पलवर गाडी चालवतात. जर बाय चान्स ॲक्सिडेंट झाला तर जी पायाची कातडी आहे ती अशी सोलली जाते डायरेक्ट. त्यामुळे चांगल्या प्रकारचे जे आहे ते शूज वापरा. ह्या तीन गोष्टी तुम्हाला बेसिक असल्याच पाहिजेत, शूज, ग्लव्स आणि हेल्मेट. जॅकेट, रायडिंग पॅन्ट हे सर्व नंतर, आधी आपल्या बेसिक तीन गोष्टी आपल्याला कॅरी करायच्या आहेत. ओके, आता जो आहे समोरचा आपला माळशेज घाट आहे आणि समोरचा जो ब्लू बोर्ड आपला निळा जो तुम्हाला बोर्ड दिसतोय ती ते छत्रपतींचं लिहिलेलं आहे. छत्रपतींच्या पायांनी पावन झालेली खिंड आहे तिथं वरती असं म्हटलं जातं. मी इतिहास पूर्ण वाचला नाही आहे, त्याच्यामुळे तिथून जे आहे सुरतवरून लुट सुरत जेव्हा लुटून आले तेव्हा राजे तिथून वरती गेलेले, म्हणजे शिवनेरीकडे.
तर असा तिथला इतिहास आहे. आणि समोर जे आहे आपलं माळशेज घाटामधलं मंदिर, शंकराचं मंदिर आहे, बाहेर हनुमानाची मूर्ती आहे, शनिदेव सुद्धा आहेत, गणपतीची मूर्ती सुद्धा आहे, बरंच काही आहे. आता जो समोरचा जो दिसतोय तुम्हाला डोंगर, त्या साईडून आहे हरिश्चंद्र. आता हरिश्चंद्रगडाला पण बऱ्याच हे आहेत चढण्याचे ठिकाण. तर ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनीच जा, त्यांनीच जा आणि ज्यांना कोणाला मा-, जायचंच आहे त्यांनी गाईड घेऊनच जा. माळशेजचा बोगदा, सुप्रसिद्ध बोगदा. माझा एक, माझी एक रील व्हायरल झाली या बोगद्याची, तुम्ही इंस्टाग्रामवरती ती रील बघू शकतात. स्टोरी ऑन व्हील्स त्यांचं ते वाक्य आहे, त्या रीलवर, अ, त्याचं जे आहे ऑडिओ वापरून आपण केलेली ती रील भरपूर व्हायरल झाली. जवळजवळ सव्वीस सत्तावीस हजार व्ह्यूज आहेत त्या रीलला. आत्ताच जे तुम्ही बघता ते आहे आपण गणेश खिंडीमध्ये. गणेश खिंड ही आपली पिंपळजोगा धरण, माळशेज घाट जेव्हा तुम्ही उतरून पुढे येशाल पिंपळजोगा धरण आणि बरंच असं पुढे आल्यानंतर तुम्हाला जुन्नरला जायला दोन मार्ग लागतात, एक गणेश खिंड आणि दुसरा बनकर फाटा. तर आता गणेश खिंडीत आहोत आपण. हे जरा स्पीड ब्रेकर थोडे, कारण की भरपूर कर्व्ह टर्न आहेत म्हणून ते पाच सहा स्पीड ब्रेकर एकदम लाईनीत लावलेले आहेत. समोर गणपतीचं मंदिर आणि हे डोंगर फोडून जो आहे तो बनवलेला आहे गणेश खिंड. म्हणजे तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकतात पूर्ण दरी आहे आणि ही जी आहे घाटाघाटाची वळण आहेत. खिंडीचाच रस्ता आहे म्हणजे, आणि जो आहे वन वे आहे, त्याच्यामुळे आपल्याला काळजी घ्यावी लागते इथं रोडवरती. इथून बस एकच येते जुन्नर मार्गे, जी की कल्याणला जाते. त्यामुळे जरा रोड तुम्ही बघू शकता खूप छोटा आहे, समोरून जर गाडी आली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे आरामात गाडी चालवायची, घाई नाही करायची या रोडवरती, कारण की रोड जो आहे तो खूप छोटा आहे. हा, तर तुम्हाला मी एक किस्सा सांगतो माझ्याबरोबर झालेला गणेश खिंडीमध्ये, ठीक आहे. तर झालेला असं की माझ्याकडे प्लॅटिना होती तेव्हा, होती म्हणजे अजून पण आहे, ती भाऊ चालवत आहे. तर गणेश खिंडीतून आलो मी आणि मला रोडने जाताना सगळ्यात पहिले दिसलेला साप. सापानंतर मला थोडा अंतरावरती मुंगूस दिसला. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण जसं मी खाली एक टर्न लागतो तो टर्न मारला आणि पुढे आलो, तिथून मला दिसला झाडाला लटकलेला माणूस. ठीक आहे, ते बघितल्यावर माझ्या शिट्टा झालेला गोल. ॲक्च्युली तो माणूस नव्हता, पुतळा होता. अं, ह्या हॉटेल आता जे मागे गेलं ना त्यांनी लटकवलेला टुरिस्ट अट्रॅक्शनसाठी, पण ते बघून माझ्या शिट्टा झालेला गोल. ठीक आहे. आणि वेळ जी होती ती मला वाटतं काहीतरी संध्याकाळच्या आसपास झालेली. तर तुम्ही विचार करा, असं पाहिल्यावरती माझ्या शिट्टा ज्या गोल झालेला, ती माझे शब्दात सांगता येत ना, एवढं मला हे झालेली. तेव्हा मी सोलो, तसं आपण जे करतो ते सोलो ट्रॅव्हलच करतो, जिथे पण आपण जातो. अजूनपर्यंत आपण भरपूर ठिकाणी गेलो आहे. गोप्रो मी आत्ता घेतले, याच्या आधी माझ्याकडे एच जे कॅम होता. त्याच्यामध्ये व्हिडिओ क्वालिटी इतकी खास येत नव्हती, त्याच्यात नावापुरती फक्त फोर के आहे. पण कसं आहे, त्याच्यापासूनच आपण स्टार्ट केलं, त्यामुळे त्या कॅमेऱ्याला वाईट पण म्हणता येणार नाही. कॅमेरा चांगला आहे तो पण. ह्याच्यामध्ये जरा पैसे खर्च केले तर क्वालिटी तर येणारच राव. आणि जे आहे आपण आता येऊन पोचलो आपल्या जुन्नरमध्ये. फार फार तर एक दोन किलोमीटर बाकी आहे फक्त. इथून जुन्नर जे आहे दोन किलोमीटर बाकी आहे. समोर तुम्ही वेश बघू शकतात.
हा, खतरनाक बांधलंय. हा, अरे तिकडं बघा. हा हा काढला ना. समोर बघा रे बाबा.
त्याच्या कसा माकड सारखं हा घेतलंय सगळ्यांना.
रामकृष्ण अरे बावड्या. हा, अशी कटकट. आपली पब्लिक आहे तरी कुठं? मंदिर कुठे आहे पण नक्की? अच्छा इकडे आहे का?
सतेज दुसरा रवी हरिसमान ज्याचे बल, वशिष्ठ सम सर्वदा तदीय चित्त ते निर्मल. असे असुनिया खरे वरी वरी पिसा भासतो, तया गुरु गजानन प्रति सदा गणू वंदितो.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
श्री gajananmaharaj की.
काय
दादा बघा इकडं.
व्हिडिओ चालू आहे. मामा मामा इकडे बघा. अरे रोहित दादा आहे ना, व्हिडिओ चालू आहे. नाही नाही.
राजाधिराज योगी राज महाराजाधिराज योगी राज गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक shegaon निवासी समर्थ सद्गुरु श्री gajananmaharaj की जय.